नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण basundi chaha बनवतोय, ज्याला premacha chaha असं सुद्धा म्हणतात. तर यामध्ये अगदी मोजके मसाले घातले जातात. 1 कप जरी आपण असा गरमागरम वाफाळता chaha पिला तर मन अगदी तृप्त होते, इतका हा चवीला छान लागतो. तर लगेच आता कसा बनवायचा ते आपण पाहूया. basundi chaha बनवण्यासाठी आपण एक पटकन मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी अर्ध जायफळ घेतलं आहे. तर याला थोडंसं आधी कुटून घ्यायचंय. तर थोडं जाडसर राहिलं तरी काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी आता कुटून घेतलंय. इथे मी आता 2 चमचे म्हणजे साधारण 28 ते 30 वेलची घेतल्या आहेत, त्या आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. आणि जे आपण जायफळ कुटून घेतलं होतं ते घालायचंय. आपण जर अख्खं जायफळ घातलं तर मिक्सरमधून व्यवस्थित बारीक होत नाही. तर सुरुवातीला आता ही वेलची आणि जायफळ आपण मिक्सरमधून फिरून घेऊया. आणि आता यामध्ये सुंठ पावडर घालायची आहे. तर मी 4 चमचे सुंठ पावडर घालतीये. तर ही सुंठ पावडर मी घरीच तयार केली आहे. हे सगळं एकत्रित आता आपण मिक्सरमधून बारीक फिरून घेऊया. तर आता ह्याची छान अशी पूड तयार झालेली आहे. तर आपला झटपट मसाला पण तयार झाला आहे. खूप छान याचा सुगंध येतोय. तर हा आता एखाद्या कोरड्या बरणीत भरून ठेवला तर बरेच दिवस राहतो. आणि यापासून तुम्ही अगदी पटकन हा basundi chaha बनवू शकता. हा मसाला तुम्हाला एकदाच जास्त प्रमाणात बनवून ठेवायचा असेल तर मी साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, पण मी असा थोडा थोडाच हा बनवून ठेवत असते, म्हणजे याचा सुगंध छान टिकून राहतो. तर हा मसाला तुम्ही बाहेर ठेवून सुद्धा वापरू शकता. तर आता यापासून basundi chaha कसा बनवायचा ते आपण पाहूया. तर गॅसवर मी एक भांडं ठेवलंय, यामध्ये दूध घालायचंय. तर मी 2 कप chaha बनवणार आहे, त्यासाठी 3 कप दूध घातलंय. हे दूध मी एकदा तापवून घेतलंय आणि या चहासाठी शक्यतो आपल्याला म्हशीच्याच दुधाचा वापर करायचा आहे. तर हे दूध आता उकळून घेऊया. दुधाला आता चांगली उकळी आलेली आहे. बुडापासून एकदा हलवून घेऊया. आणि यामध्ये आता 2 चमचे गच्च भरून मी चहा पावडर घातली आहे आणि 1 चमचा आपण तयार करून घेतलेला मसाला घालूया. याला मिक्स करून एक उकळी काढायची आणि नंतर साखर घालायची आहे. तर साधारण मी 2.5 चमचे साखर घातली आहे. तुम्हाला जशी गोडी पाहिजे त्याप्रमाणे साखर घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून व्यवस्थित याला उकळून घ्यायचं आणि चमच्याने असं सतत हलवायचंय, म्हणजे खालीवर करायचं.
असं हलवल्यामुळे मिक्सिंग छान होतं आणि चहाला रंगसुद्धा मग एकदम सुरेख येतो. तर आता मी याला साधारण 3 ते 4 मिनिट उकळून घेतलंय. थोडासा हा chaha घट्ट पण झालाय आणि दिसायला पण थोडासा डार्क दिसतोय. तर आता गॅस बंद करूया आणि लगेच गाळून घ्यायचा आहे. तर गरमागरम असा वाफाळता basundi chaha एकदा अवश्य बनवून पिऊन पहा आणि मग कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.